काँग्रेस पक्ष आणि देशविरोधी तत्व यांचं जुनं आणि अतूट असं नातं राहिलंय. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अंतर्गत काँग्रेसनं वेळोवेळी दहशतवादी असोत की नक्षलवादी यांचं कधी मूक समर्थन केलं तर कधी लांगुल चालन केलंय. काँग्रेस सरकारच्या काळात यासीन मलिक सारख्या दहशतवाद्याला तत्कालीन काँग्रेसी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांनी पीएम आवासमध्ये बोलावून दिलेला पाहुणचार असो की मुंबईला ओलीस ठेवून निष्पाप लोकांचे जीव घेणाऱ्या आतंकवादी कसाबला बिर्याणी खाऊ घालण्याचे पुरवलेले लाड असोत, काँग्रेस अशा देशविरोधी घटकांना खतपाणी घालण्यात कधी कमी पडली नाही. आता त्यात भर टाकत कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं नक्षलवादी कमांडर मिलिंद तेलतुंबडेच्या भावाला आनंद तेलतुंबडेला कर्नाटक सरकारचा बसव राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केलाय. पुण्यात एकतीस डिसेंबर दोन हजार सतरा मध्ये पार पडलेल्या एल्गार परिषदेनंतर एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी भीमा कोरेगाव इथे हिंसाचार घडला होता. या हिंसाचारामध्ये एका निष्पाप तरुणाचा मृत्यू झाला होता तर अनेक जण जखमी झाले होते. त्यानंतर या घटनेचे राज्यभर तीव्र पडसाद उमटले. त्या प्रकरणी एप्रिल दोन हजार वीस मध्ये एनआयएनं आनंद तेलतुंबडेला अटक केली. तेव्हापासून आनंद तेलतुंबडे नवी मुंबईतील तळोजा कारागृहात होता. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये न्यायालयानं तेलतुंबडेला जामीन मंजूर केला. अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात आरोपी असणाऱ्या व्यक्तीला काँग्रेस सरकार पुरस्कार देऊन काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहे? Maharashtra राज्यातही काँग्रेसचा सहभाग असलेलं महाविकास आघाडी सरकार असताना मुंबईत दहशतवादी याकूब मेमनच्या थडग्याभोवती सुशोभीकरण केलं गेलं होतं. काँग्रेस सरकार अशा देशविरोधी तत्वांना खतपाणी घालतंय आणि दुसरीकडे काँग्रेसचे युवराज भारतीयांना न्याय देण्याच्या भूल थापा मारतायत.